नमस्कार, प्रतिष्ठान वार्ता न्यूजच्या मी नगराध्यक्ष होऊ शकतो या सदराच्या सातव्या भागात आपले स्वागत. आज आम्ही या सदरात दहा वर्ष नगरसेवक असलेल्या व काँग्रेस पक्षाकडून ज्यांचे नाव सर्वात पुढे येत आहे नगराध्यक्ष पदासाठी अशा हसनोद्दीन कट्यारे साहेब यांची या सदरात मुलाखत घेणार आहोत. अं, कट्यारे साहेब, मुलाखत सुरू होण्यापूर्वी तुम्ही मला एक गोष्ट सांगा, आपण ही मुलाखत मराठीत घ्यायची, हिंदीत घ्यायची का इंग्रजीत घ्यायची? आपण कोणत्या भाषेत कम्फर्टेबल आहात?
तर तसं काय नाही चंदन भाऊ, तुम्ही मराठीमध्ये सुद्धा मला हे करू शकतो, कारण माझ्या घरामध्ये मी नेहमी आम्ही वापरणारी आम्ही उर्दू भाषा वापरतो, परंतु मी महाराष्ट्रामध्ये राहतो, मी महाराष्ट्रीयन आहे, म्हणून मला गर्व आहे, मी मराठीमध्ये बोलायला पाहिजे, मी मराठीमध्ये बोलणार आहे.
ठीक आहे, म्हणजे आपण आपली मुलाखत ही मराठीत घेऊया.
बिलकुल.
ओके. तर आमचा हा सदराचा एक प्रमुख प्रमुख प्रश्न, आपले नाव काँग्रेसकडनं पुढे येत आहे, तर मला एक सांगा, हसनोद्दीन कट्यारे हे पैठणचे नगराध्यक्ष होऊ शकतात का?
बिलकुल होऊ शकतो, कारण मी काँग्रेस पक्षाच्या इमानतेबारेनी चोवीस पंचवीस वर्षापासून पक्षाचा मी काम करतो आणि पक्षाने मला संधी दिली. मग दोन वेळेस दोन वेळेस मी नगरसेवक निवडून आलो, पक्षाने दुसऱ्यांदा संधी दिली, सभागृहाचा मी गटनेता झालो आणि आता नगराध्यक्ष व्हायची माझी इच्छा आहे. पक्षाकडून सुद्धा मला काही हालचाली माझ्या कानात आलेले आहे, पक्षाने सुद्धा आदेश दिलेला आहे, कामाला लागा, पक्षाचे त्या नगराध्यक्ष निवडणूक होऊ लागले, तुम्ही तयारीला लागा. तर मी मी नक्की काँग्रेस पक्षाकडून मला उमेदवारी भेटू शकतो आणि मी लढू शकतो.
दहा वर आपल्या पाठीशी केवळ दहा वर्ष नगरसेवक पदाचा अनुभव आहे आणि आता आपण थेट नगराध्यक्ष पदाचे स्वप्न बघत आहात, तर याला काही बेस आहे का?
आहे ना साहेब, बेस आहे ना, कारण दहा वर्षे काळामध्ये आणि विशेषतः हे दोन हजार सोळाची जी निवडणूक झाली त्यामध्ये मी शासन विरोधी पक्षाच होता, तरी मी शासनाकडून पाठपुरावा करून काँग्रेस पक्षाचे नेते मंडळी मंडळीचा सपोर्ट घेऊन कोट्यवधीची निधी आणलेली आहे. मला उदाहरण सांगतो मी, आज
पुरावा सुद्धा आहे आपल्याकडं निधी आणल्याचा.
मी सर्वप्रथम मी अठराला फडणवीस सरकार होती त्या काळामध्ये मी तीन कोटी रुपये आणले प्रभाग क्रमांक दहासाठी.
आमच्या कॅमेराला दाखवा जरा, कॅमेराला दाखवा असं.
हा, प्रभाग क्रमांक दहासाठी मी तीन प्रभाग क्रमांकला मी तीन कोटी रुपये आणले प्रभाग क्रमांक दहाला.
हां
त्याच्यानंतर परत तुम्हाला सांगतो, एकोणीस दोन हजार एकोणीसला मी परत शहरासाठी प्रभाग क्रमांक दहा व विशिष्ट समाजाचे आहे, उदाहरण मुस्लिम समाज, माळी झाडी धनगर समाज, इतर समाज, आमच्यामध्ये माझे प्रभाग क्रमांक गौडी समाज आहे, कुंभार समाज आहे, प्रत्येक समाजाच्या हिताने काम कसं राहते याबद्दल मी दहा कोटी रुपयाची निधी आणली होती.
हां
हे सुद्धा माझ्याकडे ऑर्डर आहे. तुम्ही
म्हणजे निधी कसं आणायचं याच्यामध्ये आपला हातखंडा एकदम परफेक्ट आहे.
शासनाकडून निधी कसं आणायची आहे, शासनाकडून पाठपुरावा करून नेता मंडळीचा कसा उपयोग करून शास नेते मंडळीच्या मार्गदर्शन त्यांच्याकडून सलग पाठपुरावा करून निधी कसा आणायची त्याला मला अनुभव चांगला चांगला अनुभव आहे. आणि शहरवासाला सुद्धा माहित आहे मी शासनाकडून पाठपुरावा करून निधी आणू शकतो आणि नगरपालिकेला जे लागतो, नगरपालिकेला जे अनुभव लागतो ते सर्व मला माझ्यामध्ये ते गुण आहे असं मला वाटते.
त्याच्यामुळे तुम्ही तुम्हाला वाटतं की तुम्ही नगराध्यक्ष होऊ शकता.
बिलकुल होऊ शकतो,
ठीक आहे. आता तुम्ही दहा वर्ष नगरसेवक होतात आणि तुम्ही आम्हाला कागदपत्र दाखवले, तुम्ही असं म्हणता की आम्ही तुम्ही कोट्यवधीचा निधी आणलेला आहे. मग या निधीमध्ये तुम्ही दहा वर्षाच्या कार्यकाळात एखादा ठोस काम आहे का आम्हाला दाखवणं, नागरिकांना दाखवण्यासारखा, का जो आजही नजरेस पडेल नागरिकांच्या, असं एखादं काम आहे?
बिलकुल आहे साहेब. कारण जे निधी आणलेली आहे ते निधीचं काम तर होणारच ना. आता तुम्हाला सांगितलं, मी पुरावा दिला, त्याची ऑर्डर दाखवली तुम्हाला. हा, जसं उदाहरण पैठण शहरामध्ये मुस्लिम समाजाचं पवित्र स्थान आहे, त्याचे वर्षामध्ये दोन वेळेस नमाज होती ईदगाह विषया, तिथे निधी आणलेली मी.
येस, ईदगाह विषयी बोलताय का?
विषय दुसरा, पैठण शहरामध्ये जे यमुना काका काळात पैचे काळात नगराज होते त्या काळामध्ये नेहरू चौक ते तो दारुसलाम म्हणजे मौलाना दर्गापर्यंत रस्ता आला होता, त्या काळापर्यंत पण चाळीस वर्षा काळ गेला निघून, तर त्या रस्त्याची निधी मी आणलेली आहे. आणि दुसरा नेहरू चौक ते प्रतिष्ठान कॉलेज हे सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकतात.
हम्म.
असं काम झालेलं अजून त्याला दहा वीस वर्षात ते ते रस्त्याला हेच होणार नाही, ते ते निधी आणलेली आहे. आणि आज जे तुमच्या समोर नेहरू चौकामध्ये ते भव्य जे इमारत दिसतीये ते माझ्या भुमरे साहेबांनी मला खूप मदत केली. भुमरे साहेब मी पत्र घेतलं होतं त्यासाठी मी निधी आणली शादीखाना, परत साहेबांनी त्याचे एक कोटी रुपये दिले, एक कोटी रुपये बिया आणलं त्याच्यामध्ये शासन पुरवठा करून.
म्हणजे मध्ये शादी खाना. ओके ओके.
आणि मला त्यावेळेस भुमरे साहेबांनी आमदार होते ते भुमरे साहेब, आता ते खासदार आहे, पालकमंत्री झाले, तरी सुद्धा मला मदत केली त्या काळामध्ये.
आता तुम्ही म्हणता का तुम्ही काँग्रेसकडनं लढला?
दुसरा दुसरं सांगतो अजून उदाहरण, आमच्या काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री होते अशोक चव्हाण साहेब, त्या काळात त्यांनी प्राधिकरण स्थापना केला होता, आपेगाव विकास प्राधिकरण.
हा, ओके ओके,
त्या पैसे जर शासनाकडून परत गेले होते तर आम्ही यावेळी आम्ही सोळाला मी निवडणूक लढली, नगरसेवक झालो, भाजपची सत्ता आली नगरपालिकामध्ये, नवीन नगराध्यक्ष होते सूरज लोडके, त्यांना आम्ही सांगितलं बाबा हा अजेंटावर हा विषय घ्या, प्राधिकरणाचे जे पैसे होते शिल्लक ते पैसे शासनाकडे परत गेले, आपण ते प्रयत्न करून पैसे वापस आणू आणि तुम्ही भाजपचे नगराध्यक्ष आहे, सत्ता तुमची आहे, आमचे जे नेते मंडळी माजी मुख्यमंत्री आपण त्यांना सांगू, पाठपुरावा करून विकास करता वेळी पक्षाचा काय असतं नाही, एक दुसऱ्याच्या पक्षाच्या लोकांना मदत करतात.
बरोबर.
तर आम्ही जे ठरवतात नक्की तसा झाला. माननीय माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेब त्यांनी ह्या आपेगाव विकास प्राधिकरण स्थापना केला होता, त्यावेळेस जे निधी मंजुरी होती, निधी परत गेली होती, आम्ही ठराव घेऊन ते निधी निधी परत आणली. प्राधिकरण माध्यमातून शहरामध्ये चार टाक्या झाले. त्या त्या चार टाक्यापैकी दोन टाक्या माझ्या प्रभागा प्रभागामध्ये, एक जुनी तहसील म्हणतात त्याला जामवादी समोर, दुसरी टाकी माझ्या प्रभाग क्रमांक दहा मध्ये उर्दू स्कूल शाळा आहे तिथे, त्याच्या पाठीमागे नवनाथ मंदिर भव्य, ते परिसरामध्ये नगरपालिकेची जागा होती, ते जागामध्ये आम्ही भव्य पाच लाख लिटरची टाकी आम्ही तयार केलेली आहे.
ओके.
तिचा फायदा आज नक्की जनताला होणार आहे. अजून पंधरा दिवसात किंवा वीस दिवसात ते पाणी चालू होणार आहे. चांगला तुम्ही विषय छेडला साहेब.
Okay okay
असे अनेक कामं आहे. माझे हे कामं फक्त नगरपालिकाच्या दहा नंबर प्रभागमध्ये सीमित नाही आहे, की शहराला याचा पुरा उपयोग होतो, शहराला याचा फायदा होऊ शकतो, असे माझे काही कामं आहे.
okay
आणि
ओके ओके ओके. आता आता हा प्रश्न आम्ही यासाठी उपस्थित करत आहोत का दोन हजार सोळा या वर्षी तत्कालीन म्हणजे जे काँग्रेसचे शहराध्यक्ष होते जीत सिंग करकोटक आणि माजी नगराध्यक्ष होते ते, त्यांनी काँग्रेस सोडल्यानंतर जे काँग्रेस सांभाळण्याचं काम आहे ते तो काम हा हसनोद्दीन कट्यारे साहेब यांनी केलेला आहे. हे सर्व पैठण शहराला माहीत आहे, बरोबर. मात्र कट्यारे साहेब, तुम्ही एवढं मोठं पक्षासाठी कार्य केलं, पण पक्षाने तुम्हाला साधं शहराध्यक्ष सुद्धा होऊ दिलं नाही आणि एक एका वेळेस तर तुम्हाला शहराध्यक्ष पदाची तुम्हाला नियुक्तीपत्रही दिलं आणि एका दिवसात तो रद्द केला. मग अशा परिस्थितीत तुम्हाला असं का वाटतं का तुम्हाला शहराध्यक्ष होऊ न देणारा पक्ष नगराध्यक्ष पदाचं तिकीट देईल असं तुम्हाला का वाटतं?
चंदा साहेब, तुमचा प्रश्न बरोबर आहे. दोन हजार सोळाला जे निवडणुका झाले त्यामध्ये आमचे नगराध्यक्ष जे उमेदवार होते जीतसिंग करकोटक, दोन हजार सोळानंतर निवडणूक निकाल लागला, ते पराभूत झाले आणि योग्य पंधरा दिवसात एक महिन्यामध्ये दोन महिन्यानंतर ते पक्ष नवीन स्थापना झाला, शिंदे गटामध्ये गेले.
हम्म
मग जागा रिक्त होती, पक्षाकडून मागणी केली, पण मला शायदच मला करता आला नाही त्यांना गटबाजीमुळे, ठीक आहे. पण शहरामध्ये काँग्रेस पक्षाचं काम सलग पाच वर्ष मी सांभाळलेले आहे, हे जनताला सुद्धा तुम्हाला सुद्धा माहिती आहे. पक्ष जीवन ठेवण्याचं काम शहरामध्ये मी केलेलं आहे. आणि जेव्हा त्यामध्ये प्लेगची महामारी आली होती, नंतर त्याच्या म्हणजे मी पक्ष माध्यमातून लोकांना लोकांमध्ये मी गेलो, पक्षाचा संदेश दिला, पक्षामध्ये पक्षाचा काम करून दाखवलं, मी लोकांना सहकार्य केला. आणि दुसरी महामारी परत एक दुसरी महामारी बिमारी आली, कोरोना काळ आला.
कोरोना
कोरोना काळामध्ये सुद्धा काँग्रेस पक्षाच्या पंजा, काँग्रेस पक्षाच्या चिन्ह लावून लोकांमध्ये मी गेलो.
नाही, हे सगळ्यांना माहिती आहे तुम्ही काय काय कामं केले.
आणि
अहो पण तुमच्या पक्षाने तुम्हाला शहराध्यक्ष होऊ दिलं नाही ना, मग ते तोच पक्ष तुम्हाला नगराध्यक्ष पदाचं तिकीट कसं काय देईल?
ठीक आहे ना, पक्ष
काय परिस्थिती होती, का बरं तुम्हाला त्यांनी शहराध्यक्ष नाही होऊन दिलं? ठीक आहे, तुम्ही खूप कामं केली, चांगली गोष्ट आहे, तुम्ही काँग्रेस जिवंत ठेवली, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, पण तुम्हाला तुमच्या पक्षाने साधं शहराध्यक्ष नाही होऊ दिलं, काय परिस्थिती होती, म्हणजे काय काय कारण काय यामागचं?
पक्ष म्हणजे काही मामलात असतात, अडचण असतात, गट असतात, तट असतात, इस्तानीच्या राजकारण असतात. त्यामध्ये मला डॉक्टर कल्याण काळे साहेबांनी मला नाना पटोले नवीन प्रा प्रांत अध्यक्ष झाले, त्यांनीच मला माझी शिफारस केली होती शहराध्यक्षासाठी. दुसऱ्या दिवशी मी आलो जिल्ह्याला, औरंगाबाद आल्यानंतर मला मी भेटलो जिल्हाध्यक्षला डॉक्टर कल्याण काळे साहेब, त्यावेळेस ते जिल्हाध्यक्ष होते आणि आजही ते जिल्हाध्यक्ष आहे, त्यांच्याकडे मला ताबडतोब माझी नियुक्ती झाली. परंतु स्थानिक राजकारणामुळे आणि गडबाच्या राजकारणामुळे परत माझी नियुक्ती रद्द करून माझी म्हणते अनिल पटेल त्यांच्या मुलाला त्यांनी केलं. ठीक आहे, मी नाराज झालो नाही, पक्षाचा मी निष्ठावान म्हणून आज सुद्धा काम करत आहे. आणि आज मला तुम्ही सांगता ना तुम्हाला नगराध्यक्ष उमेदवारी कसं मिळेल, त्या काळात वेगळा होता, आज वेगळा आहे. कारण आज आज जिल्हाध्यक्ष तेच आहे कल्याणराव काळे, त्या दोन जिल्ह्याचे खासदार झाले
काय वेगळं काय वेगळं काय? हा, ओके. त्यांची म्हणजे पॉवर वाढली कल्याण साहेब.
आणि पॉवर वाढली त्यांची, सिनियरिटी वाढली त्यांची, आणि ते मला नेहमी मदत मदत करतात. आणि आज मला खात्री आहे की माझे नेता आहे, जिल्ह्याचे नेता आहे, माझे मार्गदर्शक आहे, आणि मला यावेळेस नक्की मला विश्वास आहे त्यांच्यावर, ते मला पक्षाच्या उमेदवारीसाठी मला मदत करणार आहे आणि नक्की मला उमेदवारी देणार आहे असा मला विश्वास आहे.
तुम्ही अनिल पटेल साहेबाचं नाव काढलं, बरोबर? अनिल पटेल साहेब हे काँग्रेसचे मोठे नेते आहेत. मग अनिल पटेल साहेबाचं जेव्हा नाव येतं ना, तर तुम्हाला काय वाटतं, पाठिंबा मिळेल का विरोध होईल, काय वाटतं?
नाही नाही पक्षाचा जर उमेदवार गेले तर मग ते नेते आहे, ज्येष्ठ नेते आहे, सिनियर आहे, ते नगरसेवक, नगराध्यक्ष, एम एल सी, परत राज्यमंत्री आलेले आहे, त्यांना सगळं माहिती आहे. पक्षाने त्याला खूप दिलेलं आहे. आता मला विरोध पक्षाचा मला तिकीट भेटला तर विरोध करण्याचा सवाल आहे त्यांना, ते ज्येष्ठ आहे, ते मला मार्गदर्शन करतील, मला मदत करतील, मला पूर्ण विश्वास आहे.
तुम्ही आता नगराध्यक्ष पद नगराध्यक्षाची निवडणूक लढवण्याची तुमची इच्छा आहे. तुम्ही दोन वेळेस नगरसेवक राहिलेला आहात, पण एका विशेष समुदाय म्हणजे मुस्लिम समाज, मुस्लिम बहुल भागातून तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून आलेला आहात. आणि जर तुम्हाला नगराध्यक्ष जर व्हायचं असेल तर तुम्ही एका समाजाच्या पाठिंब्यावर नगराध्यक्ष होऊ शकत नाही, बरोबर? तुम्हाला नगराध्यक्ष होण्यासाठी अन्य समाजाचाही पाठिंबा लागेल. तर तुम्हाला काय वाटतं, अन्य समाजाचा तुम्हाला पाठिंबा मिळेल आणि अन्य समाजाने तुम्हाला का पाठिंबा द्यायला पाहिजे?
तुमचा प्रश्न योग्य आहे, मान्य आहे मला, बरोबर आहे. मी मुस्लिम समाजाचा कार्यकर्ता आहे, मुस्लिम समाजामध्ये मी जन्म घेतलेलो आहे, मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे, आज काम करतो. परंतु तुम्ही जे सांगतात की मुस्लिम समाजाच्या मतावर नाही, मीच काय कोणी कुठलाही उमेदवार एका समाजाच्या मतावर निवडून येऊ शकत नाही. आजची परिस्थिती अशी आहे, समाज बरोबर आहे, याच्याबद्दल काय हरकत नाही.
बरोबर.
परंतु मी मराठा समाज, माळी समाज, धनगर समाज, ओबीसी समाज, इतर समाज, मागे प्रत्येक समाजाचा मतदान घेऊ शकतो.
ओके.
मी कामकाज काम करता वेळेस, विकास करता वेळेस शहराचा विकास केलेला आहे, नगरसेवकच्या प्रभागाचा विकास नाही केलेला आहे, शहरामध्ये काम करतो. आणि सर्व पैठण शहरात जनताला माहित आहे, हसनोद्दीन कट्यारे काम करता वेळेस जात पात पाहत नाही, गट तट पाहत नाही. आणि हे माणूस पक्षाला, काँग्रेस पक्षाला मानणार आहे का? हा वाडातील लोक जनता काँग्रेस पक्षाला मानणारे लोक आहे का? हे असा मी कधी विचार केला नाही. पक्ष लोकांमध्ये जायचा, लोकांचे कामं करायचे, पक्षाचं काम करायचं, पक्षाचा ध्येय धोरण लोकांपर्यंत पोहोचवता, हे माझा उद्देश असतो.
ओके.
आणि मला खात्री आहे की शहरातून प्रत्येक जाती धर्माचा मला मतदान भेटू शकतो, मिळू शकतो आणि मी शंभर टक्के निवडू शकतो, कारण माझा समाज एवढा मोठा आहे.
आणि पन्नास वर्षाच्या साठ सत्तर बासष्ट पासष्ट वर्षाच्या काळामध्ये आतापर्यंत कोणी मुस्लिम समाजाने पुढा पुढे आलेला नाही नगरासाठी किंवा प्रयत्न सुद्धा केलेला नाही, उमेदवारी सुद्धा मागलेली नाही. मी ट्राय करतो आणि ओपन जाहीर मी मागणी करतो. आम्हाला विश्वास आहे समाजापेक्षा इतर समाज सुद्धा आज- आजची परिस्थिती अशी आहे, समाजापेक्षा उलट दुसऱ्या समाज सुद्धा माझे माझे नावाची चर्चा करत आहे.
म्हणजे
मला सांगतात की तुम्ही अध्यक्ष आता व्हा, मला अनुभव चांगला आहे, तुम्ही नगरपालिकेमध्ये एवढे कोटे कोट्याची निधी आणलेली आहे.
आता आमचा स- या सदराचा प्रमुख प्रमुख प्रश्न, हसनुद्दीन कट्यारे हे जर नगराध्यक्ष झाले तर त्यांचा पैठणबद्दलचा विजन काय असणार?
माझा आज असा मनामध्ये किंवा माझ्या आडा- विकासाच्या आराखड्यामध्ये मी असा ठरव ठरवलंय की शहरामध्ये आज ठीक आहे, शहरामध्ये भुमरे साहेबांच्या माध्यमातून अनेक कोटीची निधी आलेली आहे, परंतु शहरामध्ये नगरपालिका मार्फत जसा व्हायला पाहिजे, ठीक आहे, निधी नेत्याचं काम आहे, देण्या शासनाचं काम आहे, परंतु नगरपालिका मार्फत स्वच्छता, पाणी पुरवठा, नागरिकांना ज्या सुविधा सुविधा द्यायला पाहिजे तसा हा काळामध्ये नगरपालिका सक्षम झालेली नाही. पण त्यासाठी जर मी नगरपालिका मला जनतेने मला जर संधी दिली नगराध्यक्ष, मला आज सांगतो मी सर्वप्रथम मी स्वच्छताचा सुरुवात आपल्या शहराच्या हे आपलं जे शहर आहे आज हे प्रत्येक स्थळ आहे, नाथ म्हणजे नाथ महाराजचं स्थळ आहे, धार्मिक स्थळ आहे, नाथ मंदिराचं एवढा मोठा मंदिर आहे, शासनाकडून एवढी निधी आलेली, परंतु तिथे आज स्वच्छता अभाव आहे.
पर्यटन स्थळे, धार्मिक स्थळे,
त्यासाठी विशेष योजना, विशेष लक्ष घालून एक नगरपालिका वेगळी टीम तयार करून नेहमीच्या येणाऱ्या भाविकांना त्रास व्हायला पाहिजे अशी मी स्वच्छता एक अनेक वेगळी मी करणार त्याच्यामध्ये. दुसरा, शहरामध्ये जे बेरोजगारी आहे, बेरोजगारीला मात करण्यासाठी शहरामध्ये असं काही व्यू पॉईंट आहे आणि शहर हे पर्यटक स्थळ आहे, भाविक येतात, त्यासाठी एक गोदावरी जे काठ आहे, गोदावरीच्या काठामध्ये एक भव्य, माझ्या डोक्यात असं आहे, भव्य एक तीर्थक्षेत्र असल्यामुळे एक घाट निर्माण करू आणि तिथे पर्यटक पर्यटक येतात आणि शहरातील जनतेला सुद्धा एक एक फिरण्यासाठी एक मोस्ट एक भाविक काय म्हणतात त्याला अं, सुंदर वातावरण होईल आणि एक घाट तयार करून तिथे एक मॉल वगैरेसाठी किंवा
म्हणजे घाट, नदी काठचा जो घाट आहे तो विकसित करण्याचा आपला.
विकसित करायचं आहे, तिथे मध्ये कुठे निधी लागणार आहे त्याला आम्ही सक्षम आहे.
तर हे होते हसनुद्दीन कट्यारे साहेब. आम्ही त्यांना जे जे प्रश्न विचारले त्यांचा त्यांनी खूप परफेक्टपणे आणि विकासात्मक आणि एका स एका समाजाशी संबंधित म्हणजे सर्व सम सर्व समाजांना सोबत घेऊन जाऊ अशी उत्तरे दिलेली आहेत. तर आपण हा आमचा भाग बघितला, याबद्दल धन्यवाद. बघूया मी नगराध्यक्ष होऊ शकतोच्या आठव्या भागात एका नवीन नेत्यासोबत. तोपर्यंत धन्यवाद.